आंतरजातीय विवाह करणाऱ्या निगवे दुमाला येथील विशाल मोहन अडसूळ या जावयाचं अपहरण करून सांगली इथं डांबून ठेवणारा सासरा श्रीकृष्ण महादेव कोकरे याच्या दोन साथीदारांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या. वैभव घाडगे राहणार मिरज, मारुती पवार, संग्राम धुमाल, निखिल कांबळे असं ताब्यात घेण्यात येणाऱ्या साथीदारांची नावं आहेत. सासऱ्यांना डांबून ठेवलेल्या विशाल अडसूळ याची सुटका झाल्यानंतर औषध उपचाराकरता त्याला कोल्हापुरातील कानडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. त्याच्याकडे चौकशी केली असता अपहरण करण्यामध्ये आणखी नावं निष्पन्न झाली. हे आरोपी वैभव घाडगे, संग्राम धुमाळ हे इचलकरंजी इथं असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून इचलकरंजी येथील पाण्याच्या टाकीजवळ ते वापरत असलेल्या Ertiga car number M H दहा ई ई सत्याऐंशी पंच्याण्णव सह त्यांना ताब्यात घेतले. या सर्वांनी श्रीकृष्ण कोकरे यांच्या सांगण्यावरून भुये येथून जावई विशाल अडसूळ याचं अपहरण केल्याचे व त्याला सांगली इथं डांबून ठेवल्याचं कबूल केलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार अमोल कोळेकर, रामचंद्र कोळी, सुरेश पाटील, रुपेश माने आदींनी ही कारवाई केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.